कृष्णा नदीबद्दल माहिती. उगम. कृष्णा नदीचा उगम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरजवळ पश्चिम घाटातील सह्याद्री पर्वतरांगेत होतो. महाबळेश्वर येथील पंचगंगा मंदिराच्या परिसरात कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री आणि गायत्री या पाच नद्यांचा उगम होतो असे मानले जाते. लांबी आणि प्रवाह. कृष्णा नदीची एकूण लांबी सुमारे चौदाशे किलोमीटर आहे. महाराष्ट्रातून उगम पावून नंतर ती महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या चार राज्यांतून वाहते. महाराष्ट्रात कृष्णा नदीची लांबी सुमारे दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. ही नदी आंध्र प्रदेशातील मछलीपट्टणमजवळ बंगालच्या उपसागराला मिळते. मुखाजवळ तिचा प्रवाह तीन शाखांमध्ये विभागला जातो आणि एक मोठा त्रिभुज प्रदेश डेल्टा निर्माण होतो, जो भारतातील सर्वात सुपीक क्षेत्रांपैकी एक आहे. उपनद्या. कृष्णा नदीला अनेक उपनद्या मिळतात, त्यापैकी प्रमुख खालीलप्रमाणे आहेत. डाव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या: भीमा, मुसी, दिंडी, पालेरू. उजव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या: कोयना, वेण्णा, कुडाळी, पंचगंगा, दूधगंगा, तुंगभद्रा, घटप्रभा, मलप्रभा. महत्त्वाचे संगम आणि धार्मिक स्थळे. प्रतिसंगम. कराड येथे कृष्णा आणि कोयना नद्यांचा संगम होतो, ज्याला प्रतिसंगम असे म्हणतात. नरसोबाची वाडी. कोल्हापूर जिल्ह्यात पंचगंगा नदी जिथे कृष्णाला मिळते ते श्री दत्तगुरूंचे नरसोबाची वाडी ही पवित्र तीर्थक्षेत्र आहे. कृष्णा नदीच्या काठावर अनेक पवित्र तीर्थक्षेत्रे आहेत, जसे की महाबळेश्वर, गाणगापूरमधील दत्तात्रय मंदिर, अमरावतीचे अमरेश्वर मंदिर, श्रीशैलमचे प्रसिद्ध मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, विजयवाडा, वाई येथील प्रसिद्ध मंदिरे. वैशिष्ट्ये. कृष्णा नदी दख्खनच्या पठारातील एक महत्त्वाची नदी आहे. ही नदी मातीचा कटाव करण्यासाठी प्रसिद्ध आहे. तिच्या खोऱ्यातील भाग अत्यंत सुपीक आहे. कृष्णा नदीला दक्षिणेची जीवनरेखा असेही म्हटले जाते. जलप्रकल्प आणि धरणे. कृष्णा नदीवर अनेक महत्त्वाचे जलप्रकल्प आणि धरणे बांधली आहेत, जसे की श्रीशैलम धरण, नागार्जुन सागर धरण, अलमाटी धरण, कोयना धरण आणि तुंगभद्रा धरण. कृष्णा नदी ही भारताच्या दक्षिण भागातील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र नदी आहे, जी अनेक राज्यांच्या कृषी आणि आर्थिक विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते.